नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा आपला जो ब्लॉग आहे तो आहे स्वामी सेवेचा. म्हणजेच आज मी आहे कोयना नगरमध्ये. नाना महाराज म्हणजे नाना महाराज फुके यांच्या श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती सेवा ट्रस्ट या संस्थेला आज मी भेट द्यायला आलेलो आहे. आज योग आला की नानांनी मला बोलवलं होतं की आज या दर्शनाला आणि आज आम्ही दर्शनासाठी निघालेलो. या. ही आहे स्वामींची पालखी. या पालखीतून स्वामींची मिरवणूक निघते आणि या परिसरामध्ये स्वामींची सेवा होते. नमस्कार. आज निमित्त आहे स्वामी पुण्यतिथी आज आहे आणि आज स्वामींच्या पुण्यतिथीमुळं आज जो स्वामींचा सोहळा होता त्यासाठी नानांनी आज मला खास बोलवून घेतले इकडे. आज स्वामींच्या चरणी आज दर्शनाचा योग येतोय. खूप भाग्यवान आहे मी, कारण नानांच्यासाठी महाराष्ट्रातून बरेचसे भाविक इथे येतात. थोडासा मला आज मुख्य कार्यक्रमाला वेळ झाला, परंतु आज मी सगळा परिसर तुम्हाला दाखवणार आहे की या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला किती मनमोहक आणि तुमची श्रद्धा किती जागृत होते हे तुम्हाला दाखवणार आहे. कारण नानांनी एवढं मोठं इथं वैभव उभं केलं आहे, त्याच वैभवाचं दर्शन मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तर प्रत्येक भाविक ज्यावेळेस इथे येतो त्यावेळेस त्यांच्यासाठी या मठाच्या वतीनं म्हणजे आपले सगळ्यांचे लाडके नाना फुके महाराज यांच्या वतीनं सर्व भाविक भक्तांसाठी अतिशय सुंदर असा स्वामींचा प्रसाद दिला जातो. तर हे आहे पूर्ण अन्नछत्र आणि हा सर्व परिसर, हा परिसर म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत बसलेला, कोयनेच्या काठावरती असलेला हा परिसर म्हणजेच श्री स्वामी समर्थ सेवा मुक्ती ट्रस्ट. तर या ठिकाणी आल्यानंतर खरंच स्वामींचा वास असल्याचा एक भास होतो आणि सर्व भाविक जे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामधून येतात, महाराष्ट्राच्या बाहेरून येतात, त्यांच्यासाठी ही एक खरंच भक्तीची आणि श्रद्धेची एक पर्वणी आहे. श्री स्वामी समर्थ. आजचा योग चांगला आहे, म्हणजे आज स्वामींचा प्रसाद मिळतो इथं. श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती सेवा ट्रस्ट जो मठ आहे कोयनानगर रासाठी आंबेघरचा, या मठावरती आल्यानंतर किंवा या आश्रमावरती आल्यानंतर कोणताही भाविक भक्त इथून महाराजांचा प्रसाद घेतल्याशिवाय जात नाही, स्वामींचा प्रसाद घेतल्याशिवाय इथून जात नाही. तर तुम्ही कधी येणार असाल म्हणजे या ठिकाणी मी तुम्हाला पत्ता वगैरे ह्या सगळ्या गोष्टी देणारच आहे. तर नक्कीच तुम्ही एकदा या मठाला भेट द्या आणि स्वामींची सेवा आणि नानांची सेवा तुम्हाला करण्याचा योग हा मनोभावी येईल.
हा आहे मठाचा मुख्य भाग. या मुख्य गाभाऱ्यामध्येच श्री स्वामींची खूप सुंदर अशी मूर्ती आणि सुंदर असा या ठिकाणी गाभारा आणि या गाभाऱ्यामधूनच सर्वजण नानांचं आणि स्वामींचं दर्शन घेत असतात. तर अशा पद्धतीनं हा आहे सर्व परिसर. नमस्कार आहे. तर हे आहेत नानांचे भक्तगण. आपण कुठून आलात?
मुंबई.
मुंबईवरनं आलेले हे सर्व भक्तगण आहेत. सातारा असेल, बेळगाव असेल, सांगली असेल, धाराशिव असेल, औरंगाबाद असेल, लातूर असेल, या भागातून नानांच्यासाठी आणि नानांचे भक्त येत असतात. कसं वाटलं तुम्हाला नानांचा अनुभव?
खूप छान. 8 वर्ष झाले आम्हाला.
किती वर्ष येतात तुम्ही?
8 वर्ष.
8 वर्ष येतात तुम्ही.
हा.
वा. नानांच्याकडून तुम्ही काय काय घेतलं, काय काय तुम्हाला मिळालं नानांच्याकडून?
खूप काही. संसार सुखी नव्हता, संसार सुखी झाला.
वा वा.
कुटुंब एक
म्हणजे संसारामध्ये काही तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील किंवा तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये प्रॉब्लेम्स असतील किंवा तुमच्या जीवनामध्ये काही प्रॉब्लेम असतील, तर तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर, या कोयना नगर आल्यानंतर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि त्याचा उलगडा हे नानांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच होईल. कारण नानांच्या पाठीच एवढी मोठी स्वामींची शक्ती आहे, तर नाना नक्कीच भक्तांना एवढी सगळ्यांना शक्ती देतील. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की. कसं वाटतं तुम्हाला इथं?
नाही, एकदम छान, एकदम छान. शांती, समाधान सगळं इकडेच आहे. स्वामी स्वतः इकडे आहेत नानांच्या रूपाने.
किती वर्ष झालं तुम्ही येता?
मी 3-4 वर्ष येतो, 3-4 वर्ष, 3 वर्ष झाले.
मुंबईवरून प्रत्येक वर्षी आणि प्रॉपर गाव तुमचं?
मुंबईवर ना. प्रॉपर रत्नागिरी.
रत्नागिरी.
हां.
मग तुमच्याबरोबर तुमच्या मित्रांना वगैरे घेऊन
हा, मित्र वगैरे माझे येऊन गेले बरेचसे.
किती वर्ष झालं?
त्या त्या ते ते 2 वर्ष झाले येतात ते एकदम.
कसं समाधान कसं वाटतं तुम्हाला इथं?
एकदम, म्हणजे संसाराचा जो गाडा माझा धावत होता, म्हणजे मी मागे बराच राहत होतो, पुढे जात होतो, पण तो आता बरोबर रुळावर आला, व्यवस्थित चाललंय, सगळं समांतर चाललंय.
तर या ठिकाणी अजून काय काय सुविधा व्हाव्यात असं तुम्हाला असं वाटतंय का?
प्रवासाचा फक्त थोडा येण्या जाण्याचा, म्हणजे कुठना पण म्हणा, म्हणा चिपळूण म्हणावा की पाटणावर, पाटणवरनं म्हणा, प्रवासाचा थोडं ते रोडचं व्यवस्थित हे झालं पाहिजे आणि येण्या जाण्या प्रवासासाठी ST किंवा कशाची अरेंजमेंट झाली पाहिजे.
वा वा. तर नमस्कार, हे आहेत मुंबईवरून आलेले सर्व भाविक भक्त. हे सगळे सातारा वगैरे इकडून आलेले भाविक भक्त आहेत. तर यांची एकच इच्छा आहे की या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी रस्त्याची चांगली व्यवस्था व्हावी आणि सोयी सुविधा इथं चांगल्या व्हाव्यात.
तिचं ठेवतच नाही मी. प्रत्येक वेळेस नाना आल्यानंतर एक नवीन ऊर्जा देतात, म्हणून मला नेहमी यावंच वाटतं.
दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन पाऊल संगतीला.
तर या आहेत सातारच्या नानांच्या मठावरती, म्हणजे श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती सेवा केंद्रावरती येणाऱ्या या आमच्या आहेत प्राजक्ता चव्हाण. या एक अभिनेत्री आहेत. माझ्याबरोबर मन झालं बाजिंदी या सिरियलमध्ये त्यांनी सह अभिनेत्रीची भूमिका केली होती. प्राजक्ता, तू कशी पोहोचली या मठावरती?
वासुदादा, तुला आठवतंय का, तू एक व्हिडिओ टाकला होता इन्स्टा पेजला?
ओके, म्हणजे नानांचा मी साताऱ्याच्या खिंडीमधील केलेला व्हिडिओ.
हा, I think तुम्ही तिकडे असंच कॉन्फिडेंटली भेटला होता कोइन्सिडेंटली आणि त्यावेळेस तू व्हिडिओ केला होता.
खरे खरे खरे.
त्यावेळेस मी तुझा व्हिडिओ बघून तुला फोन केला होता.
म्हणजे माझा एक मी व्हिडिओ केला होता इंस्टाग्रामवरती नानांच्या बरोबर. नाना मला पहिल्यांदा भेटले होते सातारा खिंड आहे, जी साताऱ्याची खिंड आहे तिथं मी चहा पाण्यासाठी थांबलो होतो. नाना तिथे फ्रेश होण्यासाठी थांबले होते. तिथं मला नानांची गाठ पडली आणि नानांचा मी व्हिडिओ केला आणि तो व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये एवढा व्हायरल झाला, जवळजवळ 4-5 लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिला होता.
हो हो हो.
कसा फरक वाटला तुला इथं आल्यानंतर?
म्हणजे बघ, माझं असं होत होतं की आपली फील्ड तर तुला माहिती आहे, म्हणजे आपल्या फील्डमध्ये असं काय फिक्स नसतं की आता काम आहे, परत 4 महिने काम नाहीये. तर ते खूप डोक्यामध्ये एक डिप्रेशन होतं रे की काम थांबलं थांबलं ना काम की मग असं डोक्यामध्ये खूप असं कालवा कालवा व्हायची, असे निगेटिव्ह विचार यायचे, मग काय करायचं? तर मग मी तुला विचारलं की तिकडे गेल्यानंतर कसं वाटतं, फरक पडतो का? आणि तू बोलला होता मला की खूप शांत वाटतं आणि फरक पडतो. मग मी आता इकडे बघ 1.5 महिना किती 5 गुरुवार करायला सांगितले होते मला नानांनी.
बरोबर.
मग 1.5 महिना मी इकडेच होते आणि मला इतकं पॉझिटिव्ह वाटतं इकडे आल्यापासून, इतकं पॉझिटिव्ह, मला असं वाटतं सारखं सारखं यावं.
म्हणजे कुणालाही जरी मनामध्ये काही थोडीशी शंका असेल किंवा काय तुमच्या प्रश्नाचं उत्तराचं निरसन करायचं असेल तर 5 गुरुवार जर तुम्ही इथं केलेत तर तुम्हाला 100% या सेवाधाम संस्था जी आहे त्याचा नक्की फायदा होईल आणि नानांचं मार्गदर्शन आणि साक्षात इथं स्वामींचा वास असल्याचा भास होतो.
हो हो हो, म्हणजे एवढं शांत वाटतं, एवढं शांत वाटतं ना की निगेटिव्ह विचार मनातच येत नाही, काहीच नाही वाटत आहे की काम मिळो किंवा नाही मिळो तो नंतरचा भाग आहे, पण जे काही निगेटिव्हिटी होती ना डोक्यामध्ये ती पूर्ण निघाली आहे, पूर्ण निघाली आहे.
वा, तुम्हाला जर यायचं असेल तर कराडवरनं तुम्ही येऊ शकता, साताऱ्यावरून तुम्ही उंब्रज मार्गे येऊ शकता. पाटणच्या पुढे कोयनेच्या अलीकडे रासाटी म्हणून गाव आहे, आंबेघर, तिथं हा सेवा ट्रस्ट आहे. तुम्ही असं कुठल्याही मनात शंका घेऊ नका की इथं आल्यानंतर माझी सोय होईल का. तुम्हाला इथं राहण्याची व्यवस्था आहे, तुम्हाला इथं नाश्ता पाणी, चहा, जेवण, अन्नछत्र 24 तास चालू आहे. जरी तुम्हाला परगावून यायचं असेल तर तुम्हाला मुक्कामाची चांगली सोय आहे आणि लहान मुलांच्यापासून वयोवृद्धांच्या पर्यंत सगळ्यांनी तुम्ही इथं येऊन जर सेवा केलीत तर तुम्ही एक दिवस फक्त येऊन की स्वामींचा वास आहे की नाही किंवा नानांचं मार्गदर्शन किंवा नानांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो का नाही हे तुम्ही एकदा नक्की चेक करा आणि मगच तुमच्या व्यसन हा शब्द जर पकडला तर मनात दारू किंवा सिगरेट असेल, तंबाखू असेल, याला व्यसन मी हे शब्दच देत नाही. तुमच्या मनामध्ये जो झालेला विचारांचा गुंता असतो त्यामधून सुद्धा तुमच्या मनाचं एक व्यसन तयार होतं. ते जरी सोडवायचं असेल किंवा तुम्ही व्यवसायामध्ये काम करता आहात आणि व्यवसायामध्ये तुम्हाला मन लागत नसेल तरीही तुम्ही इथं येऊन त्या शंकेचं निरसन करू शकतात. असं हे ट्रस्ट आपलं आहे. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की सहकुटुंब या किंवा एकदा ज्यांनी ज्यांनी अनुभव घेतला त्यांची एकदा गाठ घ्या आणि तुम्ही त्यांच्याबरोबर एकदा नक्की इथं येऊन आपल्या श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती सेवा ट्रस्ट जे आहे तिथे एकदा भेट द्या. श्री स्वामी समर्थ.
आणि